विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, इयत्ता पाचवीची स्कॉलरशिप परीक्षा झाली आणि या स्कॉलरशिप परीक्षेचा जिल्ह्यानिहाय कट ऑफ कसा असेल, अत्यंत विश्वसनीय अशी माहिती आणि अभ्यासपूर्ण माहिती या ठिकाणी आपण टाकलेली आहे. म्हणजेच इयत्ता पाचवी स्कॉलरशिप पात्र विद्यार्थ्यांसाठी 5,000 रुपये त्या ठिकाणी स्कॉलरशिप दरवर्षी मिळणार आहे. त्याच्यासाठी प्रत्येक जिल्ह्यानिहाय म्हणजे महाराष्ट्रातील 36 जिल्ह्याची जी कट ऑफ आहे तो कसा लागणार आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी पाहूया. पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर जिल्हा. पहा, म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आणि महाराष्ट्रातील सर्वात क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा असणारा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर. या अहिल्यानगर जिल्ह्याचं पहा, दोन ग्रामीण आणि शहरी अशा दोन पार्टमध्ये या ठिकाणी कट ऑफ आपण सांगितलेला आहे. त्याचबरोबर या कट ऑफमध्ये टक्के किती मार्कापर्यंत त्या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे आणि त्यासाठी गुण किती आवश्यक आहेत हे देखील सांगण्यात आलेलं आहे. पहा, अहिल्यानगरसाठी ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांना 238 आणि त्यापुढील मार्क असतील तो विद्यार्थी काय होणार आहे, शिष्यवृत्तीधारक होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी ग्रामीण विद्यार्थ्यांना 238 मार्कपेक्षा जास्त मार्क मिळणं गरजेचं आहे, म्हणजे 79% मार्क मिळणं गरजेचं आहे. पहा, त्यानंतर शहरी, या शहरीचं मेरिट थोडंसं कमी असणार आहे अहिल्यानगरचं, म्हणजे 218च्या पुढचे जे विद्यार्थी आहे शहरातले ते त्या ठिकाणी पात्र होतील, म्हणजेच त्यांना 73% मार्क त्या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे. पहा, हे जे मार्क आहेत ते 300पैकी मार्क आहेत, म्हणजे 300 मार्कापैकी तुम्हाला एवढे मार्क त्या ठिकाणी स्कॉलरशिपमध्ये जर पडले तर तुम्ही शिष्यवृत्तीधारक होतील. हा आपला या ठिकाणी एक एक्झिट पोल म्हणजे अंदाज आपण वर्तवलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर, या कोल्हापूरमध्ये सगळ्यात जास्त त्या ठिकाणी मेरिट कोल्हापूरचं लागणार आहे आणि कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थी असतात त्यांना चांगले मार्क मिळत असतात. म्हणजेच कोल्हापूरचं जे ग्रामीण भागातील मेरिट आहे ते 256 मार्काच्या पुढं लागणार आहे, म्हणजे 85%च्या पुढं मार्क असणारे विद्यार्थी स्कॉलरशिपसाठी कोल्हापूरमधील ग्रामीण भागातील पात्र होणार आहेत. म्हणजेच त्या ठिकाणी शहरामध्ये जर विचार केला तर 250चं मेरिट लागणार आहे, म्हणजे 250पेक्षा जास्त मार्क असणारे विद्यार्थी त्या ठिकाणी शहरी भागातले कोल्हापूर जिल्ह्यातील त्या ठिकाणी पात्र होणार आहेत. म्हणजे त्यांना 5,000 रुपये वार्षिक शिष्यवृत्ती भेटणार आहे. म्हणजे 85% ग्रामीण आणि 83% शहरी असं मेरिट या ठिकाणी कोल्हापूरचं लागणार असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर सातारा, साताऱ्यामधलं देखील मेरिट हाय असणार आहे. साताऱ्यामध्ये 246 गुण त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत त्यांचं त्या ठिकाणी शिष्यवृत्तीधारकांसाठी सिलेक्शन होणार आहे. म्हणजे 82% गुण साताऱ्यासाठी पाहिजे आणि शहरामध्ये 240 गुण त्या ठिकाणी पाहिजे, म्हणजे 80% गुण शहरी विद्यार्थ्यांना पाहिजे सातारा जिल्ह्यातील. त्यानंतर सांगलीचा जर आपण विचार केला तर सांगलीमध्ये देखील चांगल्या कट ऑफ वाढलेला दिसणार आहे. म्हणजे 244ला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना 244पेक्षा जास्त मार्क असतील तर ते त्या ठिकाणी काय होणार आहे, शिष्यवृत्तीधारक होणार आहे. म्हणजे 81% ही पात्रता त्या ठिकाणी असणार आहे शिष्यवृत्तीधारक होण्यासाठी. म्हणजे शहरामध्ये 220 गुण असणं गरजेचं आहे, म्हणजे 73% गुण मिळणं आवश्यक आहे. पुण्याचा जर विचार केला तर पुण्यामध्ये देखील 234च्या पुढचे मुलं त्या ठिकाणी ग्रामीण भागातले सिलेक्ट होणार आहेत, म्हणजे 78% गुण त्यांना पाहिजे. आणि शहरामधले जर विचार केला तर 222 गुण त्या ठिकाणी पाहिजे, म्हणजे 74% गुण विद्यार्थ्याला पाहिजे. म्हणजे पुण्यामध्ये शिष्यवृत्तीधारक होण्यासाठी ग्रामीण भागामध्ये 234 आणि शहरामध्ये 222 गुण मिळणं आवश्यक आहे. पहा, मुंबईचा विचार केला तर ग्रामीण भाग नाही आहे, परंतु शहरामध्ये फक्त 150 गुण म्हणजे 50% जरी गुण मुंबईमध्ये मिळाले एखाद्या विद्यार्थ्याला तरी तो शिष्यवृत्तीधारक होऊ शकतो, असा आपला एक एक्झिट पोल त्या ठिकाणी आपण व्यक्त केलेला आहे. त्यानंतर रायगडचा जर विचार केला तर रायगडमध्ये 180 म्हणजे 60% गुण त्या विद्यार्थ्याला पाहिजे ग्रामीण भागातल्या, आणि शहरातल्या 166 म्हणजे 55% गुण फक्त पाहिजे पहा शिष्यवृत्तीधारक होण्यासाठी. ठाण्याचा जर विचार केला तर ठाण्यामध्ये 178 गुण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी म्हणजे 59% आणि शहरातलं त्या ठिकाणी मेरिट जास्त आहे म्हणजे 186 गुण त्या ठिकाणी शहरातल्या विद्यार्थ्यांना मिळाले तर तो त्या ठिकाणी शिष्यवृत्तीसाठी पात्र होऊ शकतो, म्हणजे 62% गुण. पालघरचा जर विचार केला तर पालघरमध्ये पहा 300 पैकी फक्त 150 म्हणजे 50% गुण जरी मिळाले ग्रामीण भागातील विद्यार्थ्याला तरी देखील त्याचं त्या ठिकाणी शिष्यवृत्तीधारक म्हणून त्याची सिलेक्शन होऊ शकतं. त्यानंतर 162 शहरामध्ये पालघरचा जो शहरी भाग आहे त्यामध्ये 162 गुण मिळणं गरजेचं आहे, म्हणजे 54% गुण मिळणं आवश्यक आहे. त्यानंतर सोलापूर या जिल्ह्याचा विचार केला तर सोलापूरमध्ये 226 पेक्षा जास्त मार्क असणारे विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक बनू शकतात, म्हणजे 75%चा कट ऑफ हा सोलापूरचा आहे ग्रामीणचा. आता शहराचा जर विचार केला तर 216 म्हणजे 72% हा शहराचा कट ऑफ असणार आहे. नाशिकचा जर विचार केला तर 210 आणि त्यापुढील विद्यार्थी त्या ठिकाणी शिष्यवृत्तीधारक होऊ शकतात, म्हणजे 70% त्या ठिकाणी नाशिकच्या विद्यार्थ्यांना मार्क मिळणं गरजेचं आहे ग्रामीणमधल्या, आणि शहरातल्या 65% म्हणजे 196 गुण मिळणं आवश्यक आहे. म्हणजेच त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ग्रामीण भागातलं मेरिट जास्त आहे तर शहरी भागातलं मेरिट कमी असल्याचं आपल्याला यावरून दिसून येतंय. पहा, धुळ्याचा जर विचार केला आपण तर धुळ्याचं मेरिट असणार आहे ग्रामीणचं 210 म्हणजे 70% आणि शहराचं असणार आहे 204 म्हणजे 68%. त्यानंतर जळगावचा जर विचार केला तर जळगावचं ग्रामीणचं मेरिट असणार आहे 180 मार्क म्हणजे 60% आणि शहराचं मेरिट असणार आहे 186 म्हणजे 62%.
त्यानंतर नंदुरबार या जिल्ह्याचा विचार केला तर ग्रामीण भागाचं मेरिट असणार आहे 196 म्हणजे 65% आणि शहराचं असणार आहे 210 म्हणजे 70%. रत्नागिरीचा जर विचार केला तर ग्रामीण भागातलं मेरिट असणार आहे 210 म्हणजे 70% आणि शहराचं असणार आहे 202 म्हणजे 67%. सिंधुदुर्गचा आपण पुढे विचार केला तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 210 आणि त्याच्या पुढे मार्क पाहिजे, म्हणजे 70%पेक्षा जास्त मार्क पाहिजे. आणि शहरी भागाचा विचार केला तर 204 म्हणजे 68% जरी मार्क असले तरी देखील त्या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये शहरी भागातले जे विद्यार्थी आहेत ते शिष्यवृत्तीधारक होऊ शकतात. बीडचा विचार केला तर बीडमध्ये देखील मेरिट कमी लागणार आहे. 204 मार्काचा ग्रामीणमधला विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे, म्हणजे 68%पेक्षा जास्त मार्क असणारे सर्व शिष्यवृत्तीधारक होणार आहेत. आणि शहराचा विचार केला तर त्या ठिकाणी शहराचं मेरिट थोडंसं जास्त आहे, 222 म्हणजे 74% मार्क त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनाही मिळवणं अपेक्षित आहे. पहा, संभाजीनगरचा जर विचार केला, संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये 228 हे ग्रामीण भागातलं मेरिट असणार आहे म्हणजे 76% आणि शहरी भागामध्ये 210 म्हणजे 70% त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी मार्क मिळणं गरजेचं आहे शिष्यवृत्तीधारक होण्यासाठी. त्यानंतर जालनाचा विचार केला तर जालनामध्ये 226 मार्क असणारा ग्रामीण भागातला विद्यार्थी त्या ठिकाणी शिष्यवृत्तीसाठी पात्र होऊ शकतो, म्हणजे त्याला 75% गुण आवश्यक आहे. आणि शहरातला 204 मार्काचा म्हणजे 68% गुण असणारा विद्यार्थी देखील शिष्यवृत्तीधारक होऊ शकतो, असा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. त्यानंतर परभणीचा जर विचार केला तर परभणीचं जे मेरिट आहे ते देखील ग्रामीणचं कमीच लागतंय, म्हणजे 196 म्हणजे 65% गुण असणारा परभणीचा ग्रामीण भागातला विद्यार्थी त्या ठिकाणी 65%पेक्षा जास्त गुण असणारा विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक होणार असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर शहरात जर विचार केला तर 69% म्हणजे 208 गुण मिळणं गरजेचं आहे. हिंगोली या जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोलीचं ग्रामीण भागातलं मेरिट 194 म्हणजे 64%पर्यंत येणार आहे खाली. आणि जर याचा विचार केला शहराचा तर 175 म्हणजे 58%पर्यंत त्या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीधारक होण्यासाठी चान्स त्या ठिकाणी हिंगोलीमध्ये आहे. अमरावती या जिल्ह्याचा विचार केला तर अमरावतीचं मेरिट देखील 206 म्हणजे 68%पर्यंत असणार आहे आणि शहराचं 180 म्हणजे 60%पर्यंत शहराचं मेरिट येणार आहे. बुलढाण्याचा जर विचार केला तर बुलढाण्यामध्ये ग्रामीण भागाचं जे मेरिट आहे ते 232 म्हणजे 77%पर्यंत जाऊ शकतं आणि शहराचं 208 म्हणजे 69%वरती असू शकतं. त्यानंतर अकोला या जिल्ह्याचा जर विचार केला शिष्यवृत्तीधारक होण्यासाठी तर 186 मार्क त्या म्हणजे 62% गुण विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातले आवश्यक आहेत. तर त्या ठिकाणी शहराचा जर विचार केला तर 178 चं मेरिट त्या ठिकाणी शहराचं लागू शकतं, म्हणजे 59% त्या ठिकाणी मेरिट अकोले शहराचं शिष्यवृत्तीधारकासाठी लागणार असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर वाशिमचा जर विचार केला तर वाशिममध्ये ग्रामीण भागामध्ये 210 मार्क असणं गरजेचं आहे, म्हणजे 70%, आणि शहरामध्ये 196 म्हणजे 65% मार्क असणं गरजेचं आहे, तरच ते त्या ठिकाणी शिष्यवृत्तीधारक होऊ शकतात असा आपल्याला या ठिकाणी समजतंय. त्यानंतर यवतमाळचा जर विचार केला तर यवतमाळमध्ये ग्रामीण भागातले 208च्या पुढचे म्हणजे 208 आणि 208च्या पुढं ज्यांना मार्क आहेत ते ग्रामीण भागातले विद्यार्थी पात्र होऊ शकतात आणि शहरातले 180 म्हणजे 60%च्या पुढं ज्यांना मार्क आहेत त्यांना त्या ठिकाणी ते शिष्यवृत्तीधारक बनू शकतात असा या ठिकाणी लक्षात येते. त्यानंतर नागपूरचा जर विचार केला तर नागपूरमध्ये 226 गुण असणं गरजेचं आहे, म्हणजे 75% गुण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शहराचा जर विचार केला नागपूर शहर तर 210 गुण आवश्यक आहे, म्हणजे 70% गुण आवश्यक आहे नागपूर शहरासाठी. त्यानंतर भंडारा, या भंडाराचा ग्रामीण भागाचा जर आपण विचार केला तर ग्रामीण भागामध्ये 216 गुण पडणं गरजेचं आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे 72%पेक्षा जास्त गुण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातल्या भंडारा जिल्ह्यातल्या मिळाले पाहिजे, तरच तो शिष्यवृत्तीधारक होऊ शकतो. त्यानंतर जर शहराचा विचार केला भंडाऱ्यामध्ये तर भंडारा जिल्ह्यातील 180 आणि त्यापुढील असणारे मार्क त्या ठिकाणी शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांमध्ये त्यांचं नाव येऊ शकतं असं आपण या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. त्यानंतर गडचिरोलीचा जर विचार केला तर गडचिरोलीचा ग्रामीण भागातलं मेरिट असणार आहे 180 गुण म्हणजे 60% आणि शहरी भागाचं मेरिट असणार आहे 166 म्हणजे 55%. त्यानंतर लातूरचा जर विचार केला तर लातूर या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी चांगले म्हणजे विद्यार्थी हुशार असतात आणि त्या हुशार विद्यार्थ्यांमुळं त्या ठिकाणी लातूरचं मेरिट त्या ठिकाणी हाय जाऊ शकतं, म्हणजे 238वरती त्या ठिकाणी ग्रामीण भागाचं मेरिट जाऊ शकतं, म्हणजे 79% विद्यार्थ्यांना गुण मिळणं अपेक्षित आहे पहा. त्यानंतर शहराचा जर विचार केला तर शहरामध्ये देखील 226 गुण मिळणं गरजेचं आहे, म्हणजे 75%पेक्षा जास्त गुण मिळणारे विद्यार्थीच त्या ठिकाणी शहरातले सिलेक्ट होणार आहेत. त्यानंतर नांदेडचा जर विचार केला तर नांदेड या जिल्ह्यामध्ये 210 हे ग्रामीणचं मेरिट त्या ठिकाणी लागू शकतं, म्हणजे ग्रामीणचे जे विद्यार्थी आहेत 210पेक्षा जास्त मार्क असणं गरजेचं आहे. आणि जर शहराचा विचार केला तर शहरामध्ये 182चं मेरिट लागू शकतं, म्हणजे 60% गुण असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा 33वा जिल्हा आहे गोंदिया. या गोंदिया जिल्ह्याचं जे ग्रामीणचं मेरिट आहे ते 216 म्हणजे 72% असणार आहे आणि शहराचं मेरिट हे 182 म्हणजे 60%पर्यंत असणार आहे. पहा, म्हणजे त्यानंतर 34वा जिल्हा आहे वर्धा. या वर्धा जिल्ह्याचं त्या ठिकाणी ग्रामीण विद्यार्थ्यांचं असणार आहे मेरिट 206 म्हणजे 68% आणि शहरी विद्यार्थ्यांचं असणार आहे 180 म्हणजे 61%. आणि चंद्रपूरचा जर विचार केला तर चंद्रपूरचं ग्रामीणचं मेरिट 204 म्हणजे 68% आणि जे शहराचं मेरिट आहे ते 166 म्हणजे 55% असणार आहे. आणि शेवटचा जिल्हा धाराशिवचा जर विचार केला तर धाराशिवमध्ये ग्रामीण भागातलं मेरिट 204 असणार आहे म्हणजे 68% आणि शहरातलं मेरिट असणार आहे 210 म्हणजे 70%. अशा पद्धतीने हे 36 जिल्हे आणि या 36 जिल्ह्याचा कट ऑफ आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. म्हणजे हा जो कट ऑफ आहे तो आपण या ठिकाणी अत्यंत विश्वसनीय अशा माहितीनुसार तयार केलेला आहे आणि ग्रामीण भाग आणि शहरी भाग याच्यामध्ये विभागणी केलेली आहे. म्हणजे शहरामध्ये आपण पाहिलं तर आपल्याला शहरामध्ये दिसून येतं आहे की मेरिट त्या ठिकाणी बरंचसं कमी आहे ग्रामीणपेक्षा. ग्रामीणमध्ये थोडंसं जास्त मेरिट त्या ठिकाणी लागत आहे असं आपल्याला यावरून दिसतंय. म्हणजे ग्रामीण भागातली विद्यार्थी संख्या देखील जास्त आहे आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी मेरिट देखील त्यांचं कसं आहे, हाय आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण हे जे ग्रामीण आणि शहरी अशा दोन पार्टमध्ये त्या ठिकाणी विभागणी केली आणि जे मेरिट आहे शिष्यवृत्तीधारक होण्यासाठी ते मेरिट अत्यंत विश्वसनीय लावण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. याच्यामध्ये थोडंसं एक दोन मार्काचं इकडं तिकडं होऊ शकतं, परंतु याच पद्धतीने त्या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे. आणि जो शिष्यवृत्ती पात्र होणाऱ्या विद्यार्थ्याला आता 5,000 रुपये त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळणार आहे. म्हणजेच पाचवीमध्ये ही परीक्षा झाली, सहावी, सातवी आणि आठवी असे 3 वर्ष 5-5 हजार म्हणजे 15,000 त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळणार आहे. अशा पद्धतीचा हा जो व्हिडिओ आहे तो सर्वांनी त्या ठिकाणी संपूर्ण पाहिला आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. आणि हा जो कट ऑफ आहे तो 99% त्या ठिकाणी यशस्वी होईल अशी या ठिकाणी खात्री आहे. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार, धन्यवाद.